राहुरी शहरामधील येवले आखाडा इथे एका 34 वर्ष महिलेचा विनयभंग करून त्या महिलेला आणि त्यांच्या मानलेल्या भावाला आरोपींनी लाथाबुक्क्यांनी मारहाण केल्याची घटना 14 जानेवारी रोजी संध्याकाळी घडली आहे. या घटनेमधील पीडित 34 वर्ष महिलेला 14 जानेवारी रोजी संध्याकाळी 7च्या दरम्यान त्यांचा गुरुभाऊ सोडण्यासाठी आला होता, तेव्हा पीडित महिलेच्या सासूनं त्यांना घरामध्ये न घेता शिवीगाळ करून लाथाबुक्क्यांनी मारहाण केली आहे. त्यावेळी इतर आरोपी भांडणं सोडवण्यासाठी आले, मात्र त्यांनी पीडित महिला आणि त्यांचा गुरुभाऊ यांना शिवीगाळ करत लाथाबुक्क्यांनी मारहाण केली आहे. त्यानंतर आरोपींनी पीडित महिलेचा विनयभंग केला आणि त्यांच्या गळ्यामधील अंदाजे 1 तोळा वजनाचे सोन्याचे मिनीगंठण तोडलं आहे. घटनेची माहिती मिळताच पोलीस कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेऊन घटनेची संपूर्ण माहिती घेतली आहे. घटनेनंतर पीडित महिलेनं राहुरी पोलीस ठाण्यामध्ये धाव घेऊन फिर्याद दाखल केली आहे. त्यांच्या फिर्यादीवरनं एकूण 6 जणांवरती विनयभंग आणि मारहाण केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यामधील एकाला पोलिसांनी अटक केली आहे, तर बाकी आरोपी फरार झाले आहेत. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली फौजदार एकनाथ आव्हाड हे करतायत. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.